Nashik शहरात गुन्हेगारीनं पुन्हा डोकं वर काढलं असून उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील रोकडोबा वाडीत एका युवकाची रात्री बारा वाजेच्या सुमारास चार ते पाच हल्लेखोरांनी युवकाचा खून केलाय. गोळीबार, कोयत्यानं हल्ला, चोरी, सर्रास गावठी मिळून येणं आदी घटनांनी Nashik शहर हे गुन्हेगारीचं केंद्रबिंदू बनत चाललंय का, असा सवाल निर्माण होतोय. अरमान मुरावर शेख, वय वर्ष अठरा, राहणार सुंदरनगर असं हल्ल्यात मरण पावलेल्या युवकाचं नाव आहे. मंगळवारी रात्री बारा वाजेच्या सुमारास अज्ञात हल्लेखोर खून करून फरार झाले. हल्ला झाल्यानं अरमान हा रक्ताच्या थारोळ्यात पडला. पूर्ववैमनस्यातून वार करून युवकाचा खून करण्यात आल्याची समजतंय. खुनाच्या घटनेनं परिसरात एकच दहशत पसरली आहे. हत्येची माहिती पसरताच मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी जमा झाली. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, सचिन चौधरी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवलाय. Nashik रोड परिसरात वारंवार होणाऱ्या खुनाच्या घटनांनी नागरिकांनी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. गुन्हेगार सर्रास खून करून दहशत निर्माण करून पोलिसांना थेट आव्हान देत आहेत. Nashik पोलिसांचे गुन्हेगारांवर वचक राहिला नाहीये का, असा सवाल नागरिक करत आहेत. आरोपींना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. उपनगर पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. अधिक तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत. आरोपींच्या मुसक्या आवळणे हे पोलिसांसमोर मोठं आव्हान असणार आहे.